नमस्कार मैत्रिणींनो, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर तुम्हाला सांगू का आता नॉनव्हेज वैताग वैताग आला त्या चिकनचा. रोज चिकन चिकन चिकन. एकदा तरी मटण आणावं का नाही नवऱ्यानं? हाय का बघा, हो का, सारखं चिकन. वैताग आला मला ते चिकन चिकन करून. आणि रोजच कुठली पण रेसिपी टाकू सारखी चिकनची, परत तेच परत तेच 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 सारखं. म्हणजे आता पण आणून दिलं, घरातले कामं आवरली, सगळं झालं, दळण घेऊन आले. म्हणलं आता काहीतरी स्पेशल असल, पण काय नाही, परत त्याच पिशवीत चिकनच निघलं. म्हणलं मटणं बिटणं काहीतरी आहे, पण काय नाही, मटण बिटण काय नसते आमच्यात. चिकन स्वस्त आहे, त्यामुळे चिकनच असते आमच्या इकडं. आणि आता बसले जाऊन टी व्ही बघत निवांत. करते आपल्या इकडं बायको, करू द्या, काय फरक पडत नाही म्हणते. आम्ही पण कामच करून आलोय की. थांबा जरा आता ह्यांना भांडतेच थोडंसं. अ इकडे तुम्ही बसलेत पिक्चर बघत, काय तर म्हणे लकी the Bhaskar. कसला लकी भास्कर आहे काय माहिती, सारखं ती पिक्चर पिक्चर.
काय झालं?
मटन बिटन आणून द्यावं का चिकन सारखं? प्रत्येक वेळेस चिकनच असते का?
चिकन खावावं, तंदुरुस्त व्हावं, हाडकं मजबूत होते चिकन. राम राम, जय शंकर.
हा हा काय असू द्या आता.
असू दे. आता कसं आहे माहिती आहे का, आता चिकन चांगलं आहे. काय झालं चिकनला? हे काय गरगरीत केले गेला, अजून कसलं पाहिजे मग?
अहो चिकन चांगलं आहे, मी मस्त दाखवलं चिकन सगळं, पण प्रत्येक वेळेस तीच तीच रेसिपी नाही ना सारखी.
नाही नाही, चांगलं असतंय, मजा असते, असंच खायचं असतंय, चांगलं वाटतंय.
आहे का?
बघ किती भारी झालं आहे का, मस्त मस्त एकदम. हा,
बरं ती जाऊ द्या, तुम्ही मटन आणून देणार आहे का नाही फक्त सांगा मला. मटन
मटण आता सासून दोन हजार रुपये दिल्यावर आणणार आहे मी, तोपर्यंत आणणार नाही. आता त्या दिवशी मग काय, त्या दिवशी सासून भांडायला मला बिगर, म्हणजे मी बघितलं व्हिडिओमध्ये, मी दोनशे रुपये दिलं म्हणून आभार मानलं त्यांचं, अभिनंदन केलं.
सास हा
तर लगेच दोघी सासूना भांडायला, तीस डिसेंबरची पार्टी केली, मेहुणीला बोलवलं, साडूला बोलवलं, चार किलो मटण चिकन आणलं, असं केलं आणि तसं केलं. काय आम्ही काय हे केलं का? दोनशे रुपये दिले, दोन हजार रुपये दिलं मला त्यांनी.
अहो दोनशे रुपये देऊ द्या, नाही तर दोन रुपये देऊ द्या.
हा मग मग दिल तर आम्ही पण त्या दिल्याचं आभार मानलं ना.
सासूना दिलत ना दोनशे रुपये का होईना पण दिलत.
आम्ही असं म्हणलं नाही की बाबा तुम्ही दिलं नाही तर भांडत बसलो नाही आम्ही.
हो
वा वा म्हणलं, माझ्यासमोर दिलं पण नव्हतं, मला माहीत पण नव्हतं, तरी पण मी तुझ्या शब्द तू होय म्हणली म्हणून मी म्हणलं चला thank you, धन्यवाद, आभार आहे म्हणलं आपलं, माहित आहे का.
माझ अहो जावायच्या हातात सासू, जावायच्या हातात सासू कधीच पैसे देत नसते, लेकी लेकी पैसे देत असते.
मला नको देऊ दे मला, मी म्हणत नाही, तू तू म्हणली म्हणून मी फक्त लगेच व्हिडिओमध्ये आभार मानलं. त्यांनी लगेच दोघींना सासूनानं बा ही काढलं, भांडणं काढली की दोनशे रुपये दिले तर असं म्हणले की दोन हजार रुपये दिले आणि आम्हाला जेव्हा बोललं नाही, आम्हाला हे केलं नाही, आम्हाला सांगावं एकतीस डिसेंबरची पार्टी करायला नाही. हा
अगं आय तुला खरं सांगू का, मी तायडीला पण नव्हतं बोलवलं खरं सांगायला म्हटलं तर, ती अचानक आलती.
हा त्यांची त्यांच्या कामाला आली ती गॅसच्या कार्डाचं काय तर चेंज करण्यासाठी.
हा हा गॅसच्या कार्डाचं
बरं आता आलेल्या माणसाला पाहुण्याला काय म्हणते ते नका आमच्या घरी चिकन पार्टी, तुम्ही येऊ नका इकडे खायला, असं.
आणि तसं म्हणता येते का सांगा बरं?
हा आपलं मग आली तर सगळे गोळ्या मिळ्यानं बसून खाल्लं.
असं
मी तर कुठं गेलो, मी पण कामच गेलतो.
कामावर गेलते, ह्याला पाच सहा फोन केले तेव्हा फोन उचललाय.
हा आणि मग आणि उगा ही सासू सुना भांडायला लागले ते आम्ही पैसे दिले आणि आम्ही असं केलं ना, आता आम्हाला स्वप्न पडलं तुम्ही येणार होता इकडे जेवायला, या बरं बघू किती दम आहे तुमच्यात, या इथं आम्ही पार्टी केली या खायला, बघू येत आहे का काय पाहिजे ते आणून खाय घालतो तुम्हाला, तुम्ही या नुसतं,
मग चिकन मटन मासे सगळे आणते, खेकडं खेकडं पण आणते, झिंगा बोंबील पण आणते. येतो
तुम्ही उगा असं लांब लांब नुसतं भांडत बसू नका बरं का. पण ते काय आपल्याला पटलं नाही. तुमच्या दोनशे रुपयाचा आभार मानून सुद्धा तुम्ही आम्हाला शेवट असं बोलायचं बोलला.
पण दोनशे रुपये आईनं दिलं तर योगिताचा काय संबंध होता बोलायचा?
पण जाऊ दे, योगिता नव्हतं समज मला, पण योगिता बोलली आता, बोलू दे. आम्हाला वाटलं नाही माझी बहीण बोलेल मला, पण बोलली आता काय करायचं
हा आता ती तुमची चूक आहे, त्यात माझा काय नाही बरं का असा दोष, ती तुमची बहीण आहे.
आता काय आपण
संबंध म्हणजे तसं नाही बरं का, पैशाच्या बाबतीत म्हणायला लागले. संबंध तर तू भाऊजाई आहेच आमची लाडाची एकुलती एक, त्याचा काही वादच नाही. पण
ती काय आज बघ कसलं चिकन बनवलंय मस्त आहे का.
हाय का इकडं मिठाचं चिकन बनवलंय मस्त फ्राय फ्राय केलंय मी, पण मिक्स हे नाही करायला, नाही तर तुम्ही म्हणता मैत्रिणी दाजीला कामाला लावले का, पण दाजीनेच तर आपलं उलताना घेऊन फिरवायचं काम चालू केले ते.
हा फ्राय मिठाचं नाही नाही चांगलं केलंय.
हा
त्यांना एवढंच मला म्हणायचंय की तुम्हाला जर पार्टी पाहिजे नसेल ना तर तुम्ही आधीच फोन करून सांगायचं मला, आम्ही पण यायला लागलोय, किंवा आमच्या काय डोक्यात नव्हतं की त्यांना बोलवावं मळवलीवाल्यांना जेवाय घालावं, असा काय विषय नव्हताच.
आई
ती ती आलती त्यांच्या कामानिमित्त, त्यामुळं झालं एक विषय आपला, चला जाऊ द्या आता योगायोगाने केली पार्टी तर करा सगळेजण जेवण गोळ्या मिळून जावं म्हणलेत ना, असं करा.
आणि ते गाडीचं पण काहीतरी काम होतं, बँकेत पण काहीतरी काम होतं. आणि आले.
हा, ही अपेक्षा नव्हती पण आपल्याला सासूकडून ते योगिताकडून की त्यांनी असं म्हणा काय म्हणणं असलं नसतं म्हणणं.
तिचं म्हणणं आई आईचं अहो आईचं म्हणणं होतं की एकतीस डिसेंबरला तुम्ही फोन करायचा असते की सासूबाई या पार्टी करू.
अगं पण तुम्ही जर असं काय तर थोडी आयडिया दाखवली असती तर मी बोललो असतं की. हा काय डोक्यात माझ्या माझं माझ्या कामात धंद्यात असल्यामुळे मी काय डोक्यात घेतलं नाही असला विषय.
अहो पण माझं पण काही नक्की नव्हतं ना. आणि मेन म्हणजे एकतीस डिसेंबरचं काय विषय नव्हता बरं का, पण मला बिर्याणी खायची होती त्या दिवशी, मला बिर्याणी खायला भेटली नाही, त्यामुळे मी बिर्याणी सकाळ सकाळी ह्यांना म्हणलं मला चिकन आणून द्या, मी बिर्याणी करते. मग माझं माझं ती चालू होतं.
आणि त्यांनी दोनशे रुपये दिले, त्याचं मासं आणलं होतं. ते काय दोनशे रुपये पुरलं नव्हतं, मासं आणलं होतं चारशे रुपयाचं, डबल पैशाचं.
हा मासे आणले होते,
<laughs> पण आता जाऊ दे म्हणलं, आता असू दे, दिले दिले, फुल नाही फुलाची पाकळी दिली, त्यात आभार मानायचं आणि आपलं खायचं, असा विषय झालता.
दिले,
त्यात त्या मोठ्या मेहुणीनं पण तिथं अंड्याची पोळी दिली म्हणून तिनं पण भांडणं काढली मरणाची.
भांडणं काढले. आणि इथं येस तर पोटात दुखायला लागलं नवऱ्याचा.
हा दुखायला लागलं आणि वरनं परत ही दोनशे दिल्यावर तिला जाळच होईना आता त्या बिचारीचा, सांगितलंय म्हणल्यावर.
मग काय खरंच नाही आता. माझ्या नवऱ्याला दिलं नाही तर हा छकुलीच्या नवऱ्याला तिकडं लाड इकडं काही नाही.
हा तिथं
हा माझ्या नवऱ्याचा अपमान केला.
तिथंच तिथंच आधीच अंड्याच्या पोळीचा चांगला गरवाडा चालू केलता आधीच, पाक वांग्याचं भरीत करता असा केलता त्या पोळीचा, पचली नाही पोळी मला पण.
पच पचली नाही आहे का नाही अजिबात.
आणि आता ह्या दोघीने वरनं त्या माशाचा परत केला अजून दोनशे रुपये देऊन. म्हणजे ह्यांचा आता इथनं पुढे हात जोडतो, ह्यांचं काय मटण मासं काय खायचं नाही आपल्याला, आणि अंडी पण नको मटण मासं पण नको ह्यांचं.
मान
गेलं तर आपलं गपचूप आपलं काय जसं असेल तसं खायचं आणि गपचूप माघारी यायचं.
काहीच नको आता. तर सा
काय हक्काने काय मागायचं, जावायचं आहे ना लाडानं काय मागायचं नाही आपण अजिबात त्यांना.
आता सासू तर म्हणते तुमची कारलं खाऊ घालायचंय तुम्हाला.
आता कारलं खायला घालून नाही तर बटाटे खायला घालून काय फरक पडत नाही आता.
आता ते तुमच्या तुम्ही बघून घ्या घरी माझं.
आपल्याला पटलं तर आपण खायचं, नाहीतर आपलं माघारी यायचं उपाशी, संपला विषय.
हा विषय आता काय
असं करायचं आता. उगा आता काय होते माहितीये का, त्यांच्यात आपण त्यांच्यावर नाराज होऊन काय फायदा नाही होणार. ते बिगर कामात थांबून काढते, मला कशाला उगाच नाराज व्हायचं आणि काय व्हायचं.
नाही ना,
आपलं आपल्याला वाटलं खाऊ वाटलं तर आपलं आणायचं, आपलं दोन रुपये खिशातल्या ना आणि खायचं आपलं, नको डोक्याला ताण.
पण ते तुमचं काय का असं ना, मला मटण आणून द्या, मला बिर्याणी करायची.
हा बरं बरं, आता ही काय कर, ही चिकन हे खा, आता आमच्या आम्ही खातो, तू मटनची वाट बघ बस, आणि मटन आणल्यावर खा मग. हो काय अडचण आहे तुला? नाही ना?
किती दिवस
आता काय मटन आणू तर
कसलं
आता मटण आणलं असतं तर वेळ लागत नाही. तर हा ही आम्ही खाऊन घेतो की आता.
की निघतं का माझी?
तुझे जी का आता मटण खायचं म्हणल्यावर आधी एक बोकडच घेऊ आणि मग त्याचं मटण करू आपण आणि मग खाऊया.
मग ते हम्म तवर त्या वांजुटीला पुरवायचं आहे का नाही?
हा मग तिला तर होईन की बिचारी, ती तर खुश होईन की <laughs> कुठली वाजली तिला. कशाचं काय अवघड आहे गडे हे असलं.
बरं ते काय का असं ना, आता तायडीला
हे काय हे हसू नका रडावं काय हेच कळत नाही ह्यांच्यात समोर.
ताय तायडीला माहित नाही
हा परत उद्या आता म्हणते जावई आमच्यासाठी भांडलाय, आमच्यासाठी भांडला व्हिडिओवर आणि हे करणार. आता उद्या अजून वाढणार काय त्या कुठं ना ते व्हिडिओ टाकलं का?
आता ती काय वाढणार आहे का नाही वाढणार आहे माहित नाही, पण तायडीला जर कळलं दोनशे रुपये दिलेलं, ती म्हणाल तिथं बी माझ्या नवऱ्याचा अपमान, परत इथं पण म्हणजे तिथं अंड्याची पोळी खाऊ घाला ती घाला, वरनं दोनशे रुपये पण द्या.
हा तर मग काय, हा वरनं पैसे देऊन मासं खायला गावला म्हणजे बघा.
हा आणि माझ्या नवऱ्यानं काय कुत्रं मारलंय म्हणून काळं, ती पण काळं आणखीन काय.
आता मारलंय का नाही मारलंय तुम्ही तुम्ही बघा गडे, आता मला काय घेणं नाही ह्या गोष्टीचं. मला तर माझं मला मिळलं होतं, मी खाल्लं, पण त्यांनी आता काय केलं ते केलं, आता काय विषय, आता काय त्यांनी बोबाटा करायचं केलाच, आता त्याला काय मी करू शकत नाही.
आता I I आय तू पण हा ही अपेक्षा नव्हती तुझी.
पण मला काय अपेक्षा असली अपेक्षा नव्हती कडे सासूना मनावन बोलावं म्हणून परत हाणून काढावं.
तू पैसे दिलं ते दिलं खरं, पण असं बोलायला नको होतं, कारण आम्ही काय एवढं चुकीचं केलं नव्हतं. कारण पाहुणे आले, पाहुणचार केला, आमच्या घरनं जेवण करून गेले. आम्ही प्रत्येक पाहुण्याला जेवण करूनच पाठवतो, आम्ही उपाशीपोटी पाठवत नाही. चहा पाणी करतोच करतो, पण कोणाला वेळ असेल तर आम्ही जेवण नाश्ता पण करतो.
त्या माशातलं सा मेहुणी सुद्धा मासं खावं बघा येऊन तिथं.
हा ताईडीला पण माशाची भाजी माशाची भाजी खाल्ली तिनं सुद्धा.
आणि आता म्हणून मी मी काय कुठं खाल्ले, शिळी खाल्ली ना, असं केलं तसं केलं. हा पण बेगर कामाचा असं मग आरोप झाला ना पण माझ्यावर.
ती कसं काय असेल पण खाल्ली ना, खाल्ली ना. नाही पण ही आय तू तुझ्याकडून तर ही अपेक्षा नव्हती बाबा, खरंच नव्हती. तो असं बोलायला नकोच होतं.
जाऊ दे आता काय, आपण तर आपण तर पकडणार झाले आता, जातो जाऊ द्या.
पण
मग हे राम राम आपलं तुमच्या हितनं पुढं काय तुमच्या घरी आलं तर जेवाय नको काय नको आपलं. राम राम जाऊ का, पाणी पिऊ दिलं तर नाही तर आपलं गपचूप तसं जीव माघारी तोंडात मारल्यावर.
पाणी पाणी पण नको का?
जाऊ का आता?
जाऊ आता काय झालं आता, ह्यांनी नाराज झाले, हसले खरं पण नाराज तर आहेतच. पण आय तो असं बोलायला नको होतं, पण काही पण म्हणतो दिलं होतं ना. पण कसं असतं माहिती का, बोलून दाखवणं आणि करून दाखवणं ह्याच्यात लय मोठा फरक असते. तू दिलं त्यावेळेस खुश झाले ह्यांनी पण, पण परत तू असं पार्टीचं आम्हाला पार्टीला बोलवलं नाही, असं झालं तसं झालं, हे असं बोलून मन दुखवलं. कारण तुझीच लेक आलते आणि माझी बहीण, असं मी नाही की कोण लांबचं होतं म्हणून, बहीणच होती. बहिणीला जेव घातलं, भाऊजीला घातलं, आत्याला घातलं, आत्या आणि तुझी सख्खी नणंदच आहे ती, काय बाहेरचं कोण सुद्धा नव्हतं. तरी पण तू असं बोलायला नको होतं की त्यांना बोलवलं आम्हाला बोलवलं नाही. मला तर खरं सांगू का, मला माहीत सुद्धा नव्हतं की तायडी ती येणार आहे ती जेवायला, म्हणजे असं कामानिमित्त येणार आहे ती. रात्री फोन झाला होता आमचा की येणार फक्त म्हणली होती, पण कधी येणार माहीत नव्हतं. पण आता टायमिंगवर आलीच, मग तसं उपाशीपोटी लावता येते का सांगा बरं मैत्रिणीनं. मग आली मस्त व्हिडिओ वगैरे काढला आम्ही, जेवण वगैरे केलं. मग भाऊजी तर नकोच म्हणत होते जेवायला, पण तरी पण म्हणलं भाऊजी तुम्ही तर काय घोड्यावर येताय की सारखं. भाऊजी म्हणतात घोड्यावर नाही गाडीवर येतो. ठीक आहे गाडीवर या, घोड्यावर या, कशावर पण या, पण दोन घास खाऊन तरी जावा. तुझं काय म्हणणं आहे का? उगं बाहेर तोंडाकडे बघते. हे माझी काय नाही ग, हे
काय चाललंय बघा म्हणलं तुमचं ग. भांडणं करताय बिचारे आजीसोबत आमच्या.
तुझं काय आहे मध्ये?
काय ग, काय ग?
तुझं काय आहे मध्ये? तुझा बिचारी नाही, बिचारीचा विषय नाही अगं, पण ती पण लेक तिचीच होती ना आलेली घरी, आणि मी पण तिचीच आहे. मग आईनं असं कशाला बोलायचं बरं की एकतीस डिसेंबरला त्यांना बोलवलं? मी तर खरं कुणाला म्हणजे असं बोलवलं नाही किंवा काय नाही. तायडीला विचार फोन करून, मी कुणाला बोलवलं नाही. ती तिच्या कामानिमित्त आली आणि जाताना आली ते आली. मग म्हटलं हातासारखं आले तर मस्त पार्टी करून जावा, जीव घालून पाठवलं. मी काय चुकीचं केलं का सांगा बरं?
नाही, गुणाचे गुणाचे.
नाही ना. हा मग तर जाऊ द्या आता, जावाई झाले तर नाराज. आता त्यांचा रुसवा कसा काढायचा आहे ते तुमच्या तुम्ही बघून घ्या. चला, माझा हात लागलाय दुखायला, मला खायची मटनची बिर्याणी. आता माझी मटनची बिर्याणी कधी येईल तेव्हा मी खाईल, तवर चिकनला टाटा बाय बाय करणार आहे. तर चला, ह्यांचा रुसवा कधी काढायचा कसा काढायचा ते तुझे तू बघून घे बाई, मला काय सांगू नको. आता ठेवते मी, आता बंदच करते, व्हिडिओच बंद करते, म्हणजे असा बंद करते, पुढं दुसऱ्या दिवशी परत चालू करते. Tata bye.
Bye.